शास्रातील भोजनाचे हे 17 नियम पाळा आणि सदैव निरोगी राहा. Rules of eating. Number 1, अजीर्णे भोजनम विषम. आधी घेतलेलं भोजन पचले नसेल तर त्यानंतर घेतलेले भोजन विषासमान असते. कडकडीत भूक लागल्याशिवाय जेवू नये. नंबर 2, अर्धरोगहारी निद्रा. योग्य निद्रा, योग्य झोप अर्धे रोग घालवते. नंबर 3, मुडक ढाली गड व्याली. सर्व डाळींमध्ये हिरवे मूग सर्वोत्तम आहे. रोगप्रतिबंधक शक्ती यामुळे खूप वाढते. इतर डाळींमध्ये एक किंवा जास्त दोषसुद्धा आढळतात. नंबर 4, भाग नास्ती संधानकारो रसनहा. लसूण खाण्यामुळे हाडे जोडली जातात. नंबर 5, अति सर्वत्र वर्जयेत. कशाचेही अतिप्रमाणात खाणे टाळावे. मंडळी, कोणताही पदार्थ असो तो प्रमाणातच खाल्ला पाहिजे, आपल्याला कितीही आवडो न आवडो. नंबर 6, नास्ती मूलम अनौषधाम. औषधी गुण नसलेली भाजी अस्तित्वात नाही. सर्व भाज्यांमध्ये औषधी गुण आहेत आणि म्हणून कोणतीच भाजी खाताना नाक मुरडू नये. अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्व भाज्यांचा आपण आहारामध्ये समाविष्ट केला पाहिजे. नंबर 7, नाम वैद्याहा प्रभुरायुष्यः. कोणताही वैद्य आपले आयुष्य वाढवू शकत नाही. वैद्यांच्याही मर्यादा असतात, म्हणून आपण निरोगी राहणंच उत्तम. नंबर 8, चिंता व्याधी प्रकाश्य. चिंता आरोग्याची वैरी आहे, म्हणून चिंता करणं हे आरोग्यासाठी नक्कीच हानिकारक ठरत असतं. म्हणून काळजी करू नका, चिंता करू नका. नंबर 9, व्यायामच्छ शनैः शनैः. व्यायाम करताना जोरात करू नये. हृदयाची धडधड फार वाढू नये. हाय इंटेन्सिटी वर्कआउट आयुष्य कमी करते हे लक्षात घेतलं पाहिजे. अनेक तरुण तरुणी ही जिम करतात, व्यायाम करतात, परंतु त्यावेळेस आपल्या श्वासावर नियंत्रण असणं फार गरजेचं आहे आणि म्हणून जास्त जोरजोरातही व्यायाम करणं टाळलं पाहिजे. नंबर 10, अजावथ चर्वनाम कुर्यात. अन्न चावून खाताना शेळीसारखे खावे. खूप वेळ चावावे, कारण भरपूर लाळ पचवायला मदत करत असते. नंबर 11, स्नानम नामा मानः प्रसाधनकरणम दुस्वप्न विध्वसम. आंघोळ केल्यावर नैराश्य निघून जाते, मानसिक आणि शारीरिक मरगळही निघून जाते. नंबर 12, ना स्नानम आचारेठ भुक्तवा. भोजन केल्यावर कधी स्नान करू नये, पचनक्रियेवर विपरीत परिणाम होतो. म्हणून लक्षात ठेवा, कोणताही ऋतू असू द्या, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, आपण जेवण झाल्यानंतर आंघोळ करणं टाळलंच पाहिजे. नंबर 13, नास्ती मेघा समाम थोयम. पावसाच्या पाण्याची शुद्धता इतर कोणत्याही पाण्याला नसते. नंबर 14, अजीर्णे भेषजम वारी. अपचन झाल्यावर फक्त पाणी भरपूर पिल्याने चांगला फरक पडतो. बघा, पाणी कमी पिल्यानेही पचनाचे वेगवेगळे विकार वाढू शकतात, म्हणून पाणी हे पुरेसं प्यायलं पाहिजे. नंबर 15, सर्वत्र नुथनाम सस्थाम सेवकाने पुनर्थनम.
ताजे तेच घ्यावे आणि खावे. जुना भात, जुने नोकर नेहमी बदलावेत. पहा मंडळी, अत्यंत महत्त्वाचं आहे. शिळे अन्न शक्यतो आपण टाळले पाहिजेत आणि म्हणून आपण ताजे फ्रेश हेच अन्न आपण खाल्लं पाहिजे. नंबर 16, नित्यम सर्वा रासभ्यास. एका भोजनात गोड, तिखट, कडू, आंबट आणि तुरट वस्तू असाव्यात. वेगवेगळ्या चवीच्या वस्तू, चवीच्या पदार्थ आपण हे आहारामध्ये समाविष्ट केले पाहिजे. ते आपल्या आरोग्यासाठी हितकारकच असतात. नंबर 17, जटाराम पुराये धरधाम अन्नाही. पोटात अर्धे अन्न घन असावे, पाव अन्न द्रव असावे आणि उरलेले पाव हे रिकामे असावे.